आणि रोहित आर्य प्रकरणावरनं आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. एकोणीस लोकांना मारण्याची धमकी दहशतवादीच देऊ शकतो असं उदय सामंत म्हणाले. पोलिसांचा निर्णय योग्यच असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. तर लोकांना मारण्याची भाषा केल्यावर पोलिसांनी बघ्याची भूमिका घ्यायला हवी होती का असा प्रश्नही त्यांनी केलाय. तर या प्रकरणात दीपक केसरकर यांनीही पोलिसांचा निर्णय योग्यच आहे असं म्हटलेलं आहे.
शासनाकडे त्यांचं जे काय प्रलंबित होतं, काय होतं हा नंतरचा विषय आहे, पण एकोणीस लोकांना मारून टाकणार, जाळून टाकणार अशी ज्यावेळी धमकी समोरची व्यक्ती व्हिडिओ कॉल करून देत असते किंवा व्हिडिओ टाकून देत असते, तर मला असं वाटतं की पोलिसांनी त्यांची भूमिका ज्या पद्धतीनं आहे ती बजावलेली आहे. आणि जर कोण कोर्टामध्ये गेलं तर त्याच्यामध्ये कोर्टामध्ये निर्णय होतील ना, त्याच्यावर जास्त मी बोलणं योग्य नाही. पण मला असं, अं, म्हणजे तुम्हाला देखील असं सगळ्यांना वाटत असेल की एकोणीस लोकांना जाळून टाकण्याची धमकी तो कॉन्ट्रॅक्टर नाही, तो कदाचित मला असं वाटतं की दहशतवादीच होता, पण अशा पद्धतीची धमकी देऊ शकतो. आणि त्यावेळी काय पोलिसांनी बघायची भूमिका घ्यायची, एकोणीस लोकांना जाळेपर्यंत आपण थांबायचं, म्हणून कदाचित पोलिसांनी घेतलेला तो निर्णय असेल.
की अशा सेन्सिटिव्ह प्रकरणामध्ये जर तुम्ही कोणाशी बोलला आणि त्यांनी त्याच्यावर मुलांना काहीतरी केलं तर मग ते फार अडचणीचं ठरलं असतं. त्याच्यामुळे अशा प्रसंगामध्ये अशा व्यक्तींच्याकडून सुटका करून घेणं पोलिसांनीच करायला लागतं आणि ते पोलिसांनी कारवाई करून मुली मुलांची सुटका केली अतिशय योग्य आहे. मी समजा मुंबईत असतो तर मी माझ्या जीवाची पर्वासुद्धा न करता तिथे गेलो असतो आणि अवश्य बोललो असतो. परंतु फोनवर बोलताना एखादी जर चुकीची बाब त्याला वाटली असती आणि त्यांनी मुलांना काय केलं असतं तर मग ते वेगळाच अनर्थ त्या ठिकाणी घडला असता.